जयंत पाटील साहेब कुठे आहेत, ते नाराज आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी. फडणवीस साहेब, जयंत पाटील साहेब आमच्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, ते नाराज नाहीत, ते पक्षासाठी समर्पित आहेत, पवार साहेबांचे निष्ठावंत आहेत, त्याच्यामुळे त्यांची काळजी करण्याची आपणाला आवश्यकता नाही. परंतु आपल्या पक्षामध्ये अनेक नेत्यांना ज्यांना आपण हिरवा कंदील सुरुवातीला दाखवला ते आज प्रतीक्षा कतारमध्ये उभे राहिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांची काळजी करा. मुख्यमंत्री शिंदेच्या पक्षामध्ये अनेकांना त्यांनी आश्वासनं दिली, तिथेही चार पाच तिकीटं कट झाली आणि अजितदादांच्या पक्षामध्ये देखील तर तीच परिस्थिती आहे. साताराच्या उमेदवारावरनं अजून तुमच्यामध्ये धुसफूस आहे. नेमकं साताऱ्यात अजितदादा उभं राहणार की ज्यांना तुम्ही दिल्लीला घेऊन गेले ते उभं राहणार, हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे आमच्या जयंत पाटलांची काळजी करण्याची आवश्यकता नाही. ह्या वेळेला Maharashtra महाविकास आघाडी निश्चितपणे एक तगडी लढत ही भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांना देणार आहे.